जोहार. त्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल की जव्हार येथील जे कुतुब मिनार,
कुतुर विहीर.
कुतुर विहीर या गावामध्ये ज्या अल्पवयीन मुलीवरती तिचं अल्पवयीन वयामध्ये लग्न करून तिचा गर्भपात केला गेला, ही जी घटना तुम्ही पाहिली, त्या घटनेच्या संदर्भामध्ये SP साहेबांशी आता पण आम्ही भेट दिली होती. तर संबंधित जेवढे गुन्हेगार आहेत, म्हणजे तेथील ते जे सचिन पाटील म्हणून जो गुन्हेगार ज्याच्याशी लग्न केलं होतं, ते त्यांना सपोर्ट करणारे, त्याची फॅमिली, ह्या सगळ्यांना अटक केलेली आहे आणि सगळे आज जेलमध्ये आहेत. तर सगळ्यांना मी आव्हान करतोय की अशी प्रकरणं जी कुठली असतील, अल्पवयीन वयात जी लग्न करून दिलेली असतील, अल्पवयामध्ये त्यांची फसवणूक झाली असेल, त्यांच्यावर रेप झाला असेल आणि ते हे जे दलाली करणारे जे काही दलाल लोक आहेत, हे जेथे जेथे माहिती पडलं असेल, उलगुलान ब्रिगेडला संपर्क करा. अशा लोकांवरती गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आदिवासी समाजातील मुलींची कुठेच फसवणूक होता कामा नये आणि त्यासाठी उलगुलान ब्रिगेड ही तत्पर आहे. आणि लक्षात घ्या की त्या तिकडचे जे आरोपी आहेत त्यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. जोहार.